या 6 पोलीस स्टेशनमध्ये पुन्हा पूर्णवेळ संचारबंदीचा आदेश देण्यात आलेला आहे. पोलीस आयुक्त रवींद्र कुमार सिंगल यांनी हे आदेश जारी केले. काल एका दिवसासाठी या 6 पोलीस स्टेशन अंतर्गत दुपारी 2 ते सायंकाळी 4 या 2 तासासाठी शिथिलता देण्यात आली होती. नागपुरात हिंसाचार झाल्यानंतर एकूण 11 पोलीस स्टेशन हद्दीत कर्फ्यू आणि जमावबंदीचे आदेश लागू करण्यात आले होते. त्यापैकी 2 पोलीस स्टेशन हद्दीतील कर्फ्यू काल उठवण्यात आले, तर 3 पोलीस स्टेशन हद्दीत कर्फ्यू हा कायम ठेवण्यात आला होता. त्यामुळे आता एकूण 9 पोलीस स्टेशन हद्दीत कर्फ्यू कायम असणार आहे. गणेशपेठ, तहसील, कोतवाली, लकडगंज, पाचपावली, शांतीनगर, सक्करदरा, इमामवाडा आणि यशोधरा नगर या 9 पोलीस स्टेशन हद्दीत कर्फ्यू हा कायम आहे. त्यामुळे नागपूरमध्ये आता ज्या ठिकाणी 2 तासांसाठी कर्फ्यूमधून शिथिलता देण्यात आली होती ती शिथिलता पुन्हा एकदा रद्द करण्यात आली आहे. पोलीस आयुक्त रवींद्र कुमार सिंगल यांच्या आदेशानुसार ही शिथिलता ही बंद करण्यात आली. आज शुक्रवार आहे, त्यामुळे आज नमाजाचा दिवस असल्यानं त्याचबरोबर नागपूरमध्ये जी तणावपूर्ण शांतता आहे, तणावाची स्थिती आहे, त्या पार्श्वभूमीवर पोलीस आयुक्त रवींद्र कुमार सिंगल यांनी आता जी शिथिलता देण्यात आली होती 2 पोलीस स्टेशन ठाण्याच्या अंतर्गत, आता ती शिथिलता पुन्हा एकदा रद्द करण्यात आली आहे. त्यामुळे 9 पोलीस स्टेशन अंतर्गत आता हा कर्फ्यू कायम असणार आहे. त्यामुळे संपूर्ण नागपूरमध्ये आता पुन्हा एकदा तणावाची स्थिती ही पाहायला मिळते. कर्फ्यू सारखी परिस्थिती आता निर्माण झालेली आहे, त्यामुळे 9 पोलीस स्टेशन अंतर्गत कर्फ्यू हा कायम आहे. त्यामुळे रवींद्र कुमार सिंगल यांच्या आदेशानुसार हा कर्फ्यू सध्या कायम ठेवण्यात आलाय. नागपूर शहरातील 6 पोलीस ठाण्याअंतर्गत कर्फ्यूमध्ये देण्यात आलेली 2 तासांची शिथिलता ही रद्द करण्यात आली आहे. तर 6 पोलीस स्टेशनमध्ये पुन्हा पूर्ण वेळ संचारबंदीचा आदेश हा लागू करण्यात आला. तर या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम यांच्याकडून. हितेश, 6 पोलीस ठाण्याअंतर्गत जो कर्फ्यू देण्यात आला होता, 2 तासांची जी शिथिलता होती ती आता पुन्हा एकदा रवींद्र कुमार सिंगल यांच्या आदेशानं रद्द करण्यात आली आहे. काय अधिक तपशील? तर हितेश, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय?
हो हो, नक्कीच.
तर हितेश, ज्या प्रकारे आता 2 तासांची शिथिलता ही रवींद्र कुमार सिंगल यांच्या आदेशानं देण्यात आली होती ती पुन्हा एकदा रद्द करण्यात आली आहे, काय अधिक तपशील?
नक्कीच बघितलं गेलं तर काल जे आहे नागपूरमध्ये जो कर्फ्यू चालू आहे त्यामधला 6 पोलीस ठाणा अंतर्गत जे दुपारी 2 ते 4 पर्यंतचा जो कर्फ्यू आहे तिथे शिथिलता जी आहे लागू करण्यात आली होती. मात्र आज परत जो आहे ही शिथिलता जी आहे ती हटवण्यात आलेली आहे. म्हणजे पूर्णतः या 6 जे पोलीस स्टेशन अंतर्गत जी कर्फ्यू आहे किंवा संचारबंदी आहे ती कायम असणार आहे, अशी जी माहिती आहे पोलीस विभागाकडनं जी आपल्याला प्राप्त झाली आहे. म्हणजे एकूणच 11 मधून आता 9 जे पोलीस स्टेशन अंतर्गत जी संचारबंदी आहे ती कायम असणार आहे. यामध्ये 6 पैकी 3 जे होते, 9 पैकी जे 3 होते तिथे शिथिलता करण्यात आली नव्हती. म्हणजे जिथे जी घटना घडलेली आहे त्या 3 पोलीस स्टेशन अंतर्गत जी आहे ही शिथिलता देण्यात आली नव्हती, मात्र 6 मध्ये देण्यात आली होती. दोन जे पोलीस स्टेशन आहे नंदनवन आणि कपिल नगर इथे जे आहे ही शिथिलता कायम जी आहे ठेवण्यात आलेली आहे. मात्र जे 9 आहेत त्यामध्ये गणेशपेठ तहसील, कोतवाली, लकडगंज, पाचपावली, शांतीनगर, शक्करदरा, इमामवाडा आणि यशोधरा नगर असे 9 पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जी आहे ही संचारबंदी कायम ठेवण्यात आलेली आहे. अंकिता,
निश्चित हितेश, त्यामुळे एकंदरीतच आता पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलाय. मात्र सद्यस्थितीमध्ये आता NIA ची टीम त्याचबरोबर ATSचं पथक देखील नागपूरमध्ये दाखल झालंय. आता नागपूरमध्ये सद्यस्थिती नेमकी कशी आहे?
नक्कीच आपण बघू शकतो, मी जिथे उभा आहे हा मोमिनपुरा एरिया आहे आणि या मोमिनपुरा एरियामध्ये जामा मस्जिद जे आहे, नागपूरचं सगळ्यात मोठं मस्जिद जे आहे जे मोमिनपुरामध्ये आहे आणि इथे आज शुक्रवार आहे म्हणजे जुम्मा आहे आणि आजच्या दिवशी जी जी नमाज असते ही सर्वात मोठी रमजानची जी नमाज आहे ही मानली जाते आणि त्या अनुषंगाने जी काही घटना नागपूरमध्ये घडली होती त्यामुळे आता कडेकोट बंदोबस्त जो आहे पोलिसांचा इथे तैनात करण्यात येताना आपण पाहतो आहोत. मुख्यतः मोमिनपुरा एरिया हा संपूर्ण मुसलमानांचा एरिया जो आहे हा मानला जातो आणि इथे सगळे जे आहेत दुकानं सगळे इथे बघू शकता आपण, सगळे दुकानं जे आहेत ते सगळे बंद आहेत आणि इथे कुठलीही अनुसूचित घटना घडू नये किंवा कुठलंही ताणतणाव निर्माण होऊ नये त्याकरिता इथे कडेकोट बॅरिगेड असतील किंवा प्रत्येक ठिकाणी एकही माणूस बाहेर येऊ जाऊ शकत नाही अशी परिस्थिती सध्याची जी आहे ती नागपूरमध्ये आपण पाहतो आहोत. अंकिता,
निश्चित हितेश, त्यामुळे एकंदरीतच या संपूर्ण परिसरात कर्फ्यूजन्य स्थिती आता निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. NIA आणि ATSचं पथक दाखल झालंय, आता त्यांच्याकडून पुढची चौकशी कशा पद्धतीने केली जाणार आहे?
नक्कीच ज्या पद्धतीने 230 जे आहे ते सोशल हँडल जे आहे त्यावर संशय जे आहे पोलिसांना आलेला आहे आणि त्यामध्ये जे काही व्हिडिओ हे दंगल घडवण्यामागे जे कारणीभूत जे व्हिडिओ आहे ते व्हिडिओ जे व्हायरल झाले होते त्याचे जे IP address आहेत ते शोधण्याकरिता हे जे पथक आहे ATS पथक असेल, NIA पथक असेल जे नागपूरमध्ये आज दाखल होणार आहे आणि नागपूरचे पोलीस सायबर पोलिसांच्या मार्फत आणि त्यांच्या सहकार्यांनी याचा शोध जो आहे तो घेतला जाताना आपल्याला माहिती प्राप्त झालेली आहे आणि त्या अनुषंगाने बांगलादेश असेल किंवा दहशतवाद असेल याच्याशी कनेक्शन कसा काही जोडू शकतो का याकडे देखील त्यांचा चौकशीचा हा जो भाग आहे यावर ते जास्तीत जास्त भर देणार आहेत अशी माहिती पोलिसांमार्फत आपल्याला प्राप्त झालेली आहे. आणि त्या अनुषंगाने इथून पुढे कुठलीही दंगल नागपूरमध्ये घडू नये किंवा कुठलीही अनुसूचित घटना जी आहे ती नागपूरमध्ये घडू नये त्याकरिता कडेकोट बंदोबस्त जो आहे पोलिसांकडून इथे करण्यात येत आहे. आणि सोबतच सायबर असेल किंवा बाकीची जी टीम किंवा पथक जे आहे ते नागपुरात दाखल होणार आहे, ते देखील आपलं काम जे आहे ते चोखपणे करणार आहे. त्यामुळे नागपूरकडे सध्या संपूर्ण देशाचं लक्ष जे आहे ते केंद्रित केलं जात आहे आणि कुठलीही घटना घडू नये याकडे जास्तीत जास्त खबरदारी पोलिसांमार्फत घेतली जात आहे. अंकिता.
निश्चित, त्यामुळे एकंदरीतच नागपूरमध्ये आता कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांकडून खबरदारी घेत असल्याचं पाहायला मिळतंय. धन्यवाद हितेश आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर पोलीस आयुक्त रवींद्र कुमार सिंगल यांनी आता कर्फ्यू हा ज्या शिथिलता देण्यात आली होती 2 पोलीस स्टेशन ठाण्याअंतर्गत, आता ती शिथिलता पुन्हा एकदा रद्द करण्याचे आदेश त्यांनी दिलेले आहेत. त्यामुळे संचारबंदीतील 2 तासांची शिथिलता ही आता रद्द करण्यात आली आहे. नागपूरमध्ये सध्या जागोजागी पोलिसांचा फौजफाटा हा तैनात असल्याचं सध्या पाहायला मिळतंय. एनआयएचं पथक त्याचबरोबर एटीएसचं पथक आता नागपूरमध्ये दाखल झालेले आहे आणि त्यांच्याकडून या संपूर्ण प्रकरणाची चौकशी ही सध्या घेतली जाते. त्याचबरोबर सायबर गुन्हे शाखा देखील आता या संदर्भात सध्या ऍक्टिव्ह असल्याचं पाहायला मिळतंय, कारण कुठल्याही प्रकारे सोशल मीडियाच्या माध्यमातून कुठलीही आक्षेपार्ह पोस्ट येऊ नये यासाठी खबरदारी घेतलं असल्याचं पाहायला मिळतंय. नागपूर हिंसाचार प्रकरणी आतापर्यंत 91 जणांना अटक देखील करण्यात आलेली आहे आणि आता या संपूर्ण हिंसाचार प्रकरणाची चौकशी एनआयए त्याचबरोबर एटीएस कडून घेतली जाते.